पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. नमस्कार अनवर भाई, किती आहे बरं आज?
नमस्कार. आज 15 गाय आणल्या त्याला.
15 एक होते का? किती राहिले मग आता?
4-5 शिल्लक.
4-5च शिल्लक आहे का?
हो.
काय किमतीची आहे बरं?
सगळ्या 1.5 लाखाच्या वरती गाय आहे.
1.5 लाखाच्या वरती आहे का? काही रेंजमध्ये नाही का?
आहे ना, आहे ना, 1,20,000 पर्यंत आहे, 1,30,000 पर्यंत आहे.
दाखवा ना आपल्याला, दावून दाखवा.
ठीक आहे, बघा ना.
आपलीच दावण आहे की?
पाहुणे जाऊ आपल्या.
पाहुणीची दावण आहे का?
हो.
ही काय किमतीला गेली बरं?
आता ही एक दिली आपण 1.40ला दिली.
1.40ला दिली का? खाली काय तिचे?
हा, खाली कालवड आहे ना.
कालवडे मित्रांनो पाहू शकता, खाली कालवडे 1.40ला दिलेली आहे. सांगायला किती सांगितले होते?
सांगायला आपण 2 लाख सांगतो, काय त्याचं या वार तर या वार द्यावा लागतो.
2 लाख सांगितले होते का? मित्रांनो पाहू शकता, 2 लाख सांगितले होते. साधारण दूध किती आहे बरं हिला?
दूध दिन ही 25 प्लस दिन ना. तशी 30 लिटर दूध काढण्याची क्षमता ठेवती गाय.
25 प्लस का? 30 लिटरची आहे नाही मित्रांनो, पाहू शकता 25 लिटरच्या बोलीमध्ये गेलेली आहे.
हा, गाईचं भांडं बघा ना दादा.
पाहू शकता. साधारण चिक किती निघला बरं
अजून ती सकाळीच वेललेली आहे.
सकाळी का?
आपण काय 1-1.5 लिटरची काढला, जास्त काय जास्त नाही काढला.
1-1.5 लिटर काढलेलं आहे मित्रांनो. सकाळी वेलेली आहे ती. कुठे गेली बरं आता?
ही गेलेली आहे पंढरपूरला.
पंढरपूरला का? पाहू शकता मित्रांनो, पंढरपूरच्या शेतकऱ्यांनी घेतलेले. किती खरेदी केले ते शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी कमीत कमी 6 गाई खरेदी केल्या.
6 गाय खरेदी केलेल्या होत्या का?
हा, या बघा, या बघा, ही गाय त्याच्यामधलीच आहे.
हां, पाहू शकता. ही पण घेतली का त्यांनी?
हा, ही पण घेतली त्याच रेंजला.
त्याच रेंजला घेतली का?
हा, 1.5 पेटी.
ही 1.5 लाखाला घेतलेली आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. तर सांगायला 2 लाख सांगितले होते.
हा, 2 लाख.
सांगायला 2 लाख सांगितले होते मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. किती अंदा आहे बरं आता ही?
ही पहिला रू आहे.
ही पहिला रो आहे का?
हो, 4 दातच.
किती दात केलेले आहे बरं? 4 दात वासरी आहे का? पाहू शकतो मित्रांनो, 4 दात वासरी. किती दिवस बाकी आहे बरं आता हिला?
आता अजून ती 6-7 दिवस घेईन ती कम्प्लीट.
6-7 दिवस घेईल का?
हा, दुधाला 25 प्लस राहील, गॅरंटेड गॅरंटेड.
दुधाला किती राहील बरं? दुधाला 25 प्लस राहील मित्रांनो, पाहू शकता. गॅरंटेड आहे एकदम. दुधाला बांधून राहते, पाहू शकतो मित्रांनो.
त्याची आई कमीत कमी दूध काढते 40 लिटर.
40 लिटर दूध काढते का? कुठून आपली खरेदी कुठालची आहे?
कोणता खरेदी.
पुलतांब्याची खरेदी आहे का?
हा, गोट्यावरची फार्मिंगचं आहे.
गोट्यावरची? फार्मिंगचं आहे मित्रांनो, शेतकऱ्याचं आहे. पाहू शकता 25 लिटरच्या बोलीमध्ये गेलेली आहे मित्रांनो 1.5 लाखाला. तर सांगायला 2 लाख सांगितले होते. पंढरपूरला गेलेली आहे मित्रांनो. 6-7 दिवस गेला अजून जाणायला. आता हिचे काय सांगितले बरं?
तिचे 1.35.
1.35 का? आणि द्यायला?
दिली ती दिली.
ही पण दिलेली आहे का? पाहू शकतो मित्रांनो, ही पण दिलेली आहे. 1.35ला दिलेली आहे. साधारण 1.5-2 लाखाच्या भावाने ते बोललेले होते. ही किती दिवस गेली बरं अजून?
साधारणपणे 8-10 दिवस घेईल.
8-10 दिवस गेल का?
हा,
पाहू शकतो मित्रांनो, साधारण 8-10 दिवस गेल. दुधाला किती राहील बरं?
दुधाला 20 प्लस चालेल.
दुधाला 20 प्लस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हा,
एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय असते. आता ही समोरची काय कशी आहे?
ही पण 25 प्लस आहे.
25 प्लस आहे का ही पण? 25 प्लस आहे मित्रांनो. आणि आपलं किंमत काय बरं?
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर जाणलेले आहे मित्रांनो, साधारण पंढरपूरला गेलेले आहे सगळ्या, 25 प्लसचे आहे मित्रांनो.
भेटन, जमिनी भेटन.
हा वासरासाठी कसा पाना सुट राहिले मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे.
पल्लारला आहे, पल्लार.
पाहू शकता मित्रांनो, लोणीमध्ये मार्केट आहे मित्रांनो.
इकडे आतमध्ये गरगडे वस्तीकडे.
हे महाराष्ट्रातलं टॉप नंबर 1 क्वालिटीचं मार्केट आहे मित्रांनो. मार्केट आज जरा स्थिरच आहे, जास्त काय भाव नाही आज मार्केटमध्ये. जनावरं पण भरपूर आलेले आहे, पण गिऱ्हाईक नसल्यामुळं मार्केट पण थोडे पडलेलेच आहे. आता हिचे काय सांगितले बरं?
हिचे सांगायला आपण सांगतो 1.50.
सांगायला 1.50 का आणि द्यायला 21ला दिली का?
21ला दिली ती. हा,
दाता किती गेलेले?
साधा ती.
6 दाती आहे का?
कडकुने सुद्धा नाही केलं तिला.
काहीच नाही केलं अजून, बारीक बारीक.
बारीक बारीक पुण्या फक्त नॉर्मल.
हां, नॉर्मल आहे. आणि किती वंदा आहे आता ती?
दूध ही साधा तीन. हा तिसऱ्यांदा आहे.
6 दाती आहे का? तिसऱ्यांदा आहे मित्रांनो, 6 दाती आहे.
हा,
कुण्या बिण्या काहीच नाही केलं. साधारण 25 लिटर दुधाची आहे.
मागच्या झोप्याला तिने 27 लिटर काढेल.
मागच्या जॉपाला 27 काढलेलं आहे का? मग आता किती चाललं बरं?
27 काढ. आता माझ्या मते एक 30 एक लिटर पर्यंत चाललं पाहिजे.
30 एक लिटरपर्यंत चालायला पाहिजे का?
हा, ही तिसऱ्यांदा आहे.
किती वंदा आहे बरं आता हे? नाही आता म्हणजे पाहू शकतो मित्रांनो, तिसऱ्यांदा आहे. किती दिवस बाकी आहे आता हिला?
2-4 दिवस घेईन.
अजून 2-4 दिवस घेईल का? काच बीस सोडल ना अजून?
हा, का सोडीन ना.
सडपारोंब्यामध्ये पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. आता ही हिच्या काय, ही कधी आणलेली आहे बरं?
एक काल संध्याकाळी चालली होती रविवारी.
ही रविवारी आणलेली आहे का? आणि दूध किती आहे तिला?
दूध तिला 25 प्लसच आहे.
अरे दूध असं का बरं चालतं बरं?
आता ते गाई आहे ना थोडीशी आपण म्हणजे तुंबवली होती.
तुंबवलेली होती का?
हा,
हां
म्हणजे काय असतं माहिती, वासरू पिल्यावर आहे ना गाईला मस्टडी होती ना, त्यासाठी आपण आहे ना ते दूध थोडं शिल्लक ठेवावं लागतं.
हां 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 हां
कॅल्शियम कॅल्शियम शिल्लक ठेवलं का म्हणजे गाईला मस्टडी होत नाही किंवा तिला बाहेरचे रोग होत नाही, लंपी वगैरे असे अनेक प्रकारचे आजार असतात ना, ते होत नाही.
हां हां.
म्हणून ते गाईचं नाही का अशी ती ठेवावं लागते, विक्रीसाठी ठेवावं लागते.
विक्रीसाठी ठेवावं लागते का?
हा, ते गाईचं वासरू जरा लगे पिलं ना ते गाई खाली घाणीमध्ये बसली का तिला जंतू लागले का गाईला लगे मस्टडी होतो, त्यासाठी ते ठेवावं लागतं.
हां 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 हां. म्हणजे विक्रीसाठी ठेवावं लागतं, विक्रीसाठी ठेवावं लागतं मित्रांनो दूध असं.
हा,
पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. अनवर भाई, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर 98 81 45 01 47.
98 81 45 01 47. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटेल ना, मध्यंतरी भेटतील ना.
कोणते कोणते बाजार करता आपण?
मी फक्त लोणी बाजारच करतो.
फक्त लोणी बाजार करता का?
घोडेगावला कधी मध्ये जातो मी, पण कमी गाय असतात आपल्या घोडेगावला, एक दोन एक दोन गाय असतात.
हां,
लोणी मार्केटमध्ये जास्त गाय असतात.
एक दोन एक दोनच असते. साधारण 60-70ची रेंजच्या गाय नसते का आपल्याकडे?
नाही नाही, 70 आणि 60च्या आपल्याकडे गायच नसतात.
लाखाच्या आसपास,
लाखाच्या वरती यायचं, लाखाच्या आतमध्ये यायचं. 80च्या पुढे 1.5 लाख 2 लाख पर्यंत किती पण भेटू शकते तुम्हाला.
लाखाच्या वर, 80च्या पुढं, 80च्या पुढं गाय असते मित्रांनो.
या पण काय दाखवा.
या गाय आता हिचे काय सांगितलं बरं?
हा, हे सांगाल काय 1 लाख रुपये
सांगायला 1 लाख आहे, द्यायला
देऊ ना 80-85 पर्यंत.
70ला नाही होणार का?
70ला नाही होणार ना, आपली खरीद नाही ना दादा.
75ला, 75पर्यंत होईल मित्रांनो.
हा, 75 देऊन टाकू.
त्या दोन
त्या 2 लाख सांगायला, जोडा 3 लाख रुपयाचा आहे.
सांगायला 3 लाखचा जोडा आहे का तो? आणि द्यायला किती?
देऊ 280 पर्यंत देऊ.
280 पर्यंत का? पाहू शकता मित्रांनो, 280 पर्यंत बोलते ते. साधारण 25 प्लस आहे. पहिल्यांदा दुसऱ्यांदाच आहे ना?
पहिलं रू दोन्ही पण पहिलं रू.
दोन्ही पहिला पहिला रो आहे पाहू शकता मित्रांनो, पहिला रो आहे दोन्ही पण.
मागून फिरवा जरा कॅमेरा.
असं पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर अनवर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.